पैनगंगा. पैनगंगा ही नदी महाराष्ट्राच्या नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्याच्या जंगलातून वाहते. या नदीच्या दोन्ही तीरावर आंध नावाची एक प्रमुख आदिवासी जमात पुरातन काळापासून वास्तव्य करून आहे. अखंड महाराष्ट्रात एकूण 47 आदिवासी जमातींपैकी आंध ही जमात तिच्या एकंदर वेगळ्या जीवनशैलीमुळे ठळकपणे उठून दिसते. सर्वसामान्य गावातील लोकांप्रमाणेच यांची दिनचर्या चालू असते. आदिवासींना स्वतःची मालकी जमीन नसल्यामुळे किरकोळ शेती वगळता त्यांचं संपूर्ण जीवन जंगलात मिळणाऱ्या नैसर्गिक संपत्तीवर अवलंबून असते. ही संपदा मुख्यतः स्त्रिया आणि मुले गोळा करतात. मोहाच्या झाडापासून मिळणारी उत्तेजक फुलं स्त्री पुरुष गोळा करतात. त्यांना वाळवल्यानंतर त्यांच्यापासून आदिवासी पुरुष मंडळी त्यांच्या पारंपरिक पद्धतीने नशा आणणारं उत्तेजक पेय तयार करतात.
हे पेय आड रानात सुरक्षित ठिकाणी तयार करण्याचं भानही ते ठेवतात. या पेयाचा आस्वाद घेतल्यानंतर गावातील पुरुष मंडळी समूहाने शिकारीसाठी जंगलात शिरतात. कोणतेही कार्य समूहाने केल्याने गावचा एकोपा व मैत्रीचे अतूट बंधन निर्माण होते, हे त्यांना पुरातन काळापासूनच ठाऊक आहे. किंबहुना हा वसाच त्यांनी जतन करून ठेवला आहे. छोट्या प्राण्यांची आणि पक्ष्यांची शिकार करण्यासाठी काही विशिष्ट धाग्यांची जाळी आणि सापळे त्यांनी विकसित केले आहेत. समूहाने केलेल्या शिकारीमुळे वन्यजीवांची अनिर्बंध हत्या टाळण्यासाठी मदत होते.
बांधून याचा फासा तयार करतो आणि फासा तयार करून याच्यामध्ये जनावराला दिसू नये अशा पद्धतीने आम्ही हे झाकून टाकतो. झाकल्यानंतर तिकडून तिकडून तसंच येते. जेव्हा पाण्यावर जनावर येते, जनावर आल्यानंतर पाणी आल्यानंतर जनावर आल्यानंतर याच्यात चालत असताना याच्यात पाय देतो आणि तो कशा पद्धतीनं फसते हे आपल्याला दाखवतो आम्ही. अशा पद्धतीने त्याचा पाय फसला जाते, फसून मग तो असा वळतो आणि जनावर याच्यामध्ये अडकून पडत असतो. अशा पद्धतीने आमचं हे मांडण्याचं साधन आहे, हे आमचं उपजीविकेचं साधन आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही फसल्यानंतर याला जनावराला येऊन मारत असतो.
स्त्रिया आणि पुरुष मिळून काही ठिकाणी तुरळक प्रमाणात शेती करताना दिसून येतात. गाई गुरांना ते सांभाळू शकत नसल्यामुळे त्यांचे नांगर बैलाच्या किंवा रेड्याच्या ठिकाणी पुरुषच ओढतात. तशी त्या नांगराची रचना केलेली असते. नागरी वस्तीतील स्त्रियांप्रमाणेच या Andh जमातीतील स्त्रियाही त्यांची पारंपरिक लोकगीतं गाऊन जात्यावर दळण दळत असतात.
चाकर नवभाजी शिकर जळगाव चाकर राम महाराजान तुकाराम महाराजान नवभादी.
सणासुदीला पुरणपोळीसारखे गोड पदार्थ करून आनंद द्विगुणित करतात. सर्व आदिवासी प्रामुख्याने धार्मिक स्वभावाचे आढळतात. आंध जमातीच्या पूर्वंपार रूढीनुसार त्यांनी निर्माण केलेल्या दैवतांना त्यांच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे.
जय रूपा मनोजमना सर्व स्मरण तेथे भक्तिमुक्ती आनंद कल्याण नाना संकटी विघ्ने दारुण बाधिते कालतरी संकेत अथवा अति करून भैत्यामिचे घडो शिव समरण न करता परिप्लवा लागण दुमराळ क्रीडशी निर्धारी तवा पार गुणाची पूर्वपरी सर्वदा वर्णचे अनुमाय न कळे तुझे आधीमध्ये अवसान.
मसाई ही ग्रामदेवता जागृत देवता म्हणून ओळखली जाते. पूर्वी या देवतेला रेड्याचा बळी दिला जात असे. मग त्याचे रक्त गावच्या चारही दिशांना शिंपडून गावावर येणाऱ्या विघ्नांपासून संरक्षणाचे साकडे देवीला घातले जात असे आणि रेड्याचे मांस प्रसाद म्हणून गावकऱ्यांना वाटले जात असे.
कानोबा तुमला भृशंडी नृत्य मारुती तुमला भृशंडी रस्ते गजानन बापा शंकरा व्यंकराव देवाना पार्वती लक्ष्मी येतमचे कानोबा तुमला भृशंडी नृत्य मारुती.
आंध जमातीचे पूर्वज हे नागाचे वंशज होते, म्हणूनच तेथे नागपंचमी घरोघरी आनंदाने साजरी होते. त्यासाठी मातीचे नाग तयार करून त्यांना रंगवून ओवाळून त्यांची पूजा केली जाते. अन्य जाती जमातीप्रमाणेच आंध जमातही लग्नासारखे पवित्र कार्य त्यांच्या पारंपरिक चालीरीतीनुसार टिकवून आहेत. या कार्याचा पहिला टप्पा हा हळद काढण्याचा असतो. त्यासाठी स्त्रिया हळद दळून त्याची पूड तयार करतात. काही स्त्रिया मुली अंगणात रांगोळी काढतात. नवरदेवाच्या घरच्या अंगणात प्रथेप्रमाणे मुहूर्तमेढ रोवली जाते. नंतर मांडव उभारला जातो. सर्व लहान थोर या मंगल कार्यासाठी मांडव सजवण्यापासून इतर कामेही आनंदी वातावरणात उत्साहाने करत असतात.
दादा लेक मागतो तुझी, दादा लेक मागतो तुझी, खिलार देतो बाई, गाई खिलार देतो बाई, गे दादा गहू पेरीला गवाळी, गहू पेरीला गवाळी, त्याची ओंबी सरवळी, त्याची ओंबी सरवळी, शेळ्या खिलार गे दादा, शेळ्या खिलार गे दादा, गहू पेरीला गवाळी, गहू पेरीला गवाळी, त्याची ओंबी सरवळी, त्याची ओंबी सरवळी.
काही जमातींपेक्षा Andh जमातीची प्रथा थोडी वेगळी आहे. इथे नवरी मुलगी सजून धजून वाजत गाजत नवऱ्या मुलाच्या मांडवात येते. त्याच मांडवात गावातील सर्व सवाष्णी नवऱ्या मुलाला आणि मुलीला नखशिखांत हळद लावतात. अशा प्रकारे हा पहिला टप्पा ओलांडला जातो.
नाही, मी ऐकतो याला कोण नको बरं, मग मी जाणार नाही खरं सांगायचं माझं. हा
सर्व आदिवासी जमातींमध्ये प्रत्येक गावात किंवा पाड्यात त्यांची स्वतःची अशी एक स्वतंत्र न्यायव्यवस्था असते. तशी ह्या जमातीमध्येही आहे. तिला पंचायत असं संबोधलं जातं.
मी माणूस करून तुम्हाला
जर पंचायतीचे उभय पक्षांनी ऐकले नाही तर अखंड गाव त्यांच्यावर बहिष्कार घालतो.
तू काय करणार? तू काय
जर तुम्ही अशा पद्धतीचा गोंधळ आणि भांडणं करून घेत असाल तर याच्यानंतर तुम्हाला गावचं पाणी बंद, तुम्हाला पानवता बंद, तुमचे पित्र बंद, तुम्हाला जातीतून वाळीत टाकल्या जाईल. अशा पद्धतीचा जर तुम्ही गोंधळ करत असाल तर का पंच बरोबर आहे की नाही? आणि म्हणून तुम्हाला पंचाचं या ठिकाणी आम्ही जे जजमेंट जे तुम्हाला न्याय देणार आहोत आम्ही गाव मंडळी आणि पंच मंडळी, हा यांना रामराम बंद, यांचं सर्व बंद.
याला राम राम कोणी करू नका.
तुम्ही जर असं गोंधळ करत असाल तर हा.
यांच्या मुलाला मुलगी कोण देते बघूत नाही आपण. आम्हाला 2 वर्षाला गणपतरावचं पोरगं लग्नाला.
इतर आदिवासींप्रमाणेच हे सुद्धा होळीचा सण उत्साहाने साजरा करतात. त्यासाठी लाकूड फाटा गोळा करून गावच्या मध्यवर्ती ठिकाणी होळी पेटवली जाते. मग होळीभोवती लहान मुले, वृद्ध माणसे वाद्यांच्या तालावर नाचू लागतात. होळीसारख्या सणांमध्ये रात्री काही करमणुकीच्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमांमध्ये स्थानिक कलावंतांचा सहभाग असतो. लोककलांच्या या प्रकारात स्त्रियांच्या वेशात पुरुषच भूमिका वठवताना दिसतात. पारंपरिक वाद्याच्या साहाय्याने जेव्हा एक कलाप्रकार सादर केले जातात तेव्हा आबालवृद्ध त्यांचा हरकून स्वाद घेतात आणि बघता बघता जेव्हा पहाट होते तेव्हाच सर्व भानावर येतात. होळीच्या सणात अंगाला वेगवेगळे रंग फासून, वेगवेगळे मुखवटे आणि वेश परिधान करून पुरुष आणि तरुण मुले गावभर फिरण्याची प्रथा आहे. अंध जमातीच्या लोकांचं जीवन अत्यंत कष्टाळू आणि खडतर आहे. तरीही हे निसर्गपुत्र गरीब असूनही सणांच्या योगानं येणारे आनंदाचे क्षण होळीच्या रंगांसारखे मनमुराद लुटतात आणि तात्पुरती का असेना आपल्या असंख्य भेडसावणाऱ्या विवंचना विसरून जातात.